मी Neha, Nehas recipe in Marathi या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज काहीतरी वेगळं करणार आहोत. ही रेसिपी मी केली होती 15 ऑगस्टच्या दिवशी, परंतु लेट झाल्यामुळे आज अपलोड करते. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मी मस्तपैकी चॉकलेट फ्लेवरचे cupcake बनवलेले आहेत. तर मी मस्तपैकी बॅटर तयार करून घेतलेले आहे. 3 कप केकमध्ये मी बॅटर टाकलेलं आहे. साईडलाच मी bentocake ट्राय करणार आहे, त्याच्यासाठी पण बॅटर तयार करून मी वाटीमध्ये टाकले. तर साईडलाच मी पातेला ठेवलेलं. तर आता आपण त्यावरती मस्तपैकी बेक करून घेणार आहोत. तर केकचा बेस शिजवण्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर जाऊन बघू शकता. तर cupcake आपले लवकर शिजतात, त्यामुळे मी cupcake काढून घेतलेले आहेत 5 ते 10 मिनिटांनंतर. त्यानंतर आपल्या बेंटो केकसाठी सुद्धा बेस रेडी झालेला आहे. क्रीम फेटून घेतलेली आहे. आता मी कप केकसाठी क्रश टाकण्यासाठी मी नोझलच्या साहाय्याने होल पाडून घेतलेले आहे आणि त्यामध्ये क्रश टाकणार आहे, चॉकलेट क्रश. त्यानंतर क्रश टाकून झाल्यानंतर आपण वरतून मस्त डिझाईन करणार आहोत. तर मी आधी व्हाईट कलरने मस्तपैकी डिझाईन केलेली आहे फ्लावरसारखी, त्यानंतर ऑरेंज कलरने आणि नंतर ग्रीन कलरने. तर मस्तपैकी आपले tirnga cupcake रेडी होतील. त्यानंतर आपण bentocake रेडी करणार आहोत. तर मी फर्स्ट टाईम bentocake रेडी केलेले आहे आणि घरच्यांना जास्त क्रीम आवडत नाही, त्यामुळे क्रीम कमीच वापरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर मी bentocake जसं आपण बनवतो त्यानुसारच bentocake रेडी करायचं आहे. तर मी क्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरतून चॉकलेट क्रश टाकून मस्तपैकी आयसिंग नॉर्मल मी केलेली आहे, घरच्यांसाठीच करायचा होता त्यामुळे जास्त आयसिंग केलेली नाही. तर मस्तपैकी सिंपल असा tirnga cake रेडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला मला मोटिवेशन मिळेल. वरतून मी tirnga डिझाईनमध्येच डिझाईन केलेली आहे नोझलच्या साहाय्याने. त्यानंतर साईडने मी चॉकलेट क्रशचाच वापर करून साईडने कवर केलेले आहे. तर तुम्हाला वाटत असेल क्रीम खूप कमी आहे, परंतु घरच्यांना कमी क्रीम लागते, त्यामुळे मी कमी क्रीममध्येच bentocake रेडी केले आहे. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.